Welcome to Bhosale family ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त ना? आम्हीही सगळे मस्त आहोत. हे आजचा जो व्हिडिओ आहे तो आमच्या उरसाच्या दिवशीचा आहे. तुम्हाला पूर्ण आम्ही उरूस उरसाचा दिवस कसा एन्जॉय केला हे बघण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि असंच तुमचं भरभरून असंच माझ्या चॅनेलवरती प्रेम असू द्या. कसे वाटतात तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की सांगा. हाय कर, हाय कर, हाय करा, बाय करा, बाय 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 कर,
बाय कर, बाय कर. तू कर तुझ्या हाताने कर.
कर कर बाबू. तर बाय. इथं आमची ओवी बाय करत होती. मग इथे मी आणि माझे दीर चहा पित होतो आणि आमचे भाऊजी बोलत होते की वहिनी तुम्ही मोबाईल घेऊन काय करता इथे नक्की मला कळेल का? <laughs> आणि हसत होते भाऊजी आमचे. आमचे भाऊजी खूप कॉमेडी आहेत, त्यांना खूप कॉमेडी करायला जमते. इथे आमच्या एक एक मुली उठून येत होत्या. स्वरा, आरू, आदू, ओवी उठली होती. बाकीच्या दोघी जणी झोपल्या होत्या. सई आणि लाडू काही उठली नव्हती. गावाला कशी मुलांना सवय लवकर उठायची, त्याच्यामुळे मुली लवकर उठल्या होत्या. इथे आम्हाला चुलीवरती भाकरी करायच्या होत्या जाऊबाईंना आणि मला. तर मी आपलं झाडून वगैरे घेत होते. गावाला आलं की असं थोडंफार मी काम करते, मला येत नाही पण थोडंफार करते मी, कारण आमच्या जाऊबाई सगळं करतात, मला नाही करून देत. त्या म्हणतात तुम्हाला ताई येत नाही ना, तुम्ही नका करू. तर तरी पण मी आपली थोडीशी त्यांना हेल्प करते. इथं मग मी माझ्या बहिणीला चहा बनवला होता. मग चुलीवरती त्या दोघीजणी भाकरी करत होत्या. इथं मी माझ्यासाठी परत चहा ठेवला. मस्तपैकी गावाला आला का इतका चहा पिवडतो, इतका चहा पिवडतो, खूप मस्त चहा होतो गावाला. आणि प्युअर दुधाचा, आमच्या घरचं दूध असतं. आमच्याकडं दोन म्हशी आहेत आणि आठ गाया आहेत. घरचं दूध असल्यामुळे मी मस्त चहा करते दुधाचा फक्त आणि पिते, खूप एन्जॉय करते मी.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen.
इथं मी मक्याचे कणसं आणले होते आहे आमच्या दिरांनी रानातून, ते उकडले मुलांना खाण्यासाठी. इथे माझी बहीण, जाऊबाई आणि माझी आजी आणि सासूबाई या बसल्या होत्या. दोघीजणी भाकरी करत होत्या. मी यांना चहा दिला, ते चहा पित होते.
आता नंतर आम्ही निघालो तो उरूस असल्यामुळे मंदिरात जायला पाया पडायसाठी सगळेजण चिल्लर पार्टी घेऊन. बघा कंटिन्यू तुम्ही.
आमचं काढू दे.
इथे आमच्या सईचा बड्डे असल्यामुळे सईचा मामा केक घेऊन आला होता. आम्ही निघालो त्यावेळेस. इथे यांचा फोट फोटोशूट चालू आहे तिघींचं.
मुझे छोड़ के फोटो निकाल रहे हैं ना.
पाणी बिणी.
मग आम्ही केक फ्रीजमध्ये ठेवला आणि निघालो. मग
हा.
ए गुड्डू इकडे वाय, आपला काढ एक फोटो चल.
चांगलं असलं कोण देते का बघ, कुणाला दे ना दे.
नाही नाही नाही, मलाच अशी साडी आणा.
ते आता म्हणायला लागले सारिका ताई, होय सारिका ताई कुठं इथूनच घे गुरुकृपामधून, मी काय पुण्याहून आणली होय
बघून गेला घेईन. छान दिसते आहे ना हो.
गुरुकृपामध्ये. दीदी इथे आम्ही निघालो होतो. आमच्या बारक्या जाऊबाई बघा किती नखरे करतात ते, खूपच नखरे करतात.
एखादं काय कोणतं साड नाही. ऊन लागतंय म्हणून सांगा, डोक्यावर पदर घेतलाय.
ए चला कुठे दीदी?
एवढे नसल्या ते हो, असं असं पदर घेऊन फोटो घ्या, असं घ्या ए. घ्या की डोक्यावर पदर. हो मग ताई विद्या देशमाने कशी काढते हो, कशी?
आप ए ताई तू सगळ्यात पुढे चालली ना जरा.
विद्या देशमाने हा तिला फॉलो केलंय ना.
हा हा,
मग ताईला दे ना तिकडं जायचं ताई.
असं पदर का असं घेते असं
इथे आम्ही मंदिरात पोहोचलो होतो. इथं मंदिरामध्ये मंदिराच्या बाहेर इथे दुकानं लागली होती दोन चार. पण आमच्या गावाकडं मला वाटतं हे पहिलं का दुसरं वर्ष आहे दुकान लावायचं, नाहीतर एवढं काही नसतं आमच्याकडं. गावाकडे साधा उरूस असतो एकदम. पण यावेळेस दुकानं वगैरे लागली होती. तर आमच्या जाऊबाई म्हणत होत्या, ताई गोळ्यावाला दिसला आपल्याला.
घेऊन येताना.
कारण रात्री माझी जाऊबाई गावा इकडे पुण्याला आली होती ना माझ्याकडे, त्यावेळेस गोळा खायचा होता आम्हाला, पण आम्हाला काही गोळाच खायला भेटला नाही. म्हणून तो तिकडे आमच्या गावाकडे गोळावाला दिसल्यावर मग आमच्या जाऊबाई सांगत होत्या, ताई गोळावाला इथं आहे म्हणलं, खाऊ आपण येताना खाऊ म्हणलं. मग आम्ही इथे द- मंदिरात एंट्रीच करत होतो. मग गेल्याच्या नंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. इथं बॅकग्राऊंडला आवाज आहे ना तुम्हाला, देवळाच्या मागे तमाशा चालू होता, त्याच्यामुळे मी इथं म्यूट केलेला आहे, तुम्हाला आवाज येईलच.
इथे आम्ही सगळ्यांना गोळा घेतला होता. कमीत कमी आम्ही चौदा का पंधरा जणी होतो. मग सगळ्यांना गोळा घेऊन आम्ही निघालो होतो माघारी गोळा खात खात. खूप एन्जॉय केला गावाला आम्ही उरसाच्या दिवशी, खूप म्हणजे खूप.
आता आम्ही गोळा खातो. शंभरला का दोनला? चांगलं आहे का? घेऊ काय दुसऱ्या कुठल्या घेऊ?
सारिका.
इकडे बघायची का दुसऱ्या कुठल्या बघायच्या? जरा बरं.
आम्ही जाताना रोडने गेलो आणि येताना वावरातून आलोय. खूप पायाला माती भाजत आहे आमच्या. बघा आमचे सगळे फॅमिली मेंबर कसे चालले सगळे. हे बघा, आणि सगळे मला सोडून गेलेत. <laughs> इथं माझ्या पायाला माती खूप भाजत आहे. खूप माती आहे इथं आणि पूर्ण गरम झाली ती, पूर्ण पायाला भाजते. इथं सोनू तिथे बघा काय करते. माझ्या पण बुटात गेली ग माती. आता आम्ही घरी पोहोचतो.
आम्ही इथे घरी निघालो होतो आणि खूप ऊन असल्यामुळे माती खूप भाजत होती पायाला. आणि घरी जाऊन आम्हाला मटण शिजवायचं होतं. आमच्या सासरे बुवा मटण घेऊन आले होते, त्यासाठी मी हसत होते की इथं मज्जा केली, आता घरी जाऊन काम करायचं आहे. आता घरी गेल्यावरती आम्ही थोडंसं रेस्ट करतो, जरा फ्रेश होतो.
पोहोचलो फायनली घरी. आता आम्ही थोडासा रेस्ट करतो आणि मटणाची तयारी करायची आम्हाला.
फ्रेश झाल्याच्या नंतर मग आम्हाला संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची आहे. इथे मी आणि माझी बहीण बसलो होतो.
चला इथे बघा
म्हणलं जरा पाच दहा मिनटं बसून मग आपण संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागू. मग इथे माझी बहीण माझी मस्करी करत होती, मला बोलत होती मी तुझी जाव आहे, मी तुझी बहीण नाही आहे,
आम्ही दोघ्या बहिणी आहोत. कसे वाटतो बघा, पण ही पण खावे मला सारखी बोलत राहते.
मी जे सांगेल ते तुला ऐकावंच लागणार आहे.
जाऊबाईचा फोटो
इथं सासरी आलो आपण, आता इथे काय माहेरी नाही आहे आपण, अशी माझी मस्करी करत होती आणि तोंड वाकडं करत होती मला.